बरेच जण रोज आपली सकाळची सुरुवात ही चहा पिऊन करतात, परंतु चहा आपल्या आरोग्यासाठी तेवढा हितकर नाही. तर मग ह्या चहाच्या ऐवजी आपण रोज सकाळी कोणतं पेय घ्यावं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोज चहाच्या ऐवजी कोणती कोणती पेय घेऊ शकतो, प्रत्येक पेयाचे काय गुणधर्म आहेत याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत, काही वनस्पती औषधींबद्दल माहिती सांगत असते, काही आजारांवर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय सांगत असते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी उठलं की बऱ्याच जणांची सकाळची सुरुवात ही चहा पिऊन होत असते. चहा पिलं तर बऱ्याच जणांना फ्रेश वाटतं, परंतु ह्या चहाचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. म्हणून बऱ्याच जणांना चहा प्यायचा नसतो, परंतु चहाची सवय लागल्यामुळे त्याच्याऐवजी कोणतं पेय प्यावं याचा प्रश्न देखील पडत असतो. चहा पिण्याचे बरेचसे दुष्परिणाम आहेत, बरेचसे चांगले गुणधर्म देखील आहेत. याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकतात. परंतु चहा टाळणं हेच योग्य आहे. तर मग ह्या चहाच्या ऐवजी आपण दिवसाची सुरुवात कशी करावी, किंवा रोज सकाळी तुम्ही फक्त कोमट पाणी प्यावं. कोमट पाणी पिल्यामुळे सुद्धा आपला जो अग्नी आहे, जाठराग्नी, जी आपली भूक आहे ती व्यवस्थित व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना रोज सकाळी भूक लागत नाही तरी सुद्धा ते नाश्ता करतात. तर असं न करता सुरुवातीला कोमट पाणी प्यावं, त्यानंतर जशी जशी भूक लागेल तसंच तसंच तुम्ही जेवण किंवा नाश्ता करू शकता. जर तुमचं वजन वाढलेलं असेल, वजन नियंत्रणात ठेवायचं असेल तर यासाठी तुम्ही अगदी कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर मध टाकावा. असं पाणी पिल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते, पचनक्रिया सुधारायला देखील मदत होते. किंवा कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर गाईचं साजूक तूप टाकावं, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. तसेच ज्यांचा मल एकदम कडक होतो, तर बऱ्याच जणांना शौचाच्या वेळेस खूप प्रेशर द्यावं लागतं आणि त्यांची जी शौचास असते ती एकदम कडक असते. तर यासाठी त्यांनी जर अशा प्रकारे कोमट पाण्यामध्ये तूप टाकून पिलं तर शौचास व्यवस्थित बाहेर पडायला मदत होते. तसेच जे वृद्ध लोक आहे अशा लोकांचे आतडे हे रुक्ष झालेले असतात. वयामानानुसार आपलं शरीर देखील रुक्ष झालेलं असतं. त्यामुळे अशा लोकांनी रोजच्या रोज जर कोमट पाण्यामध्ये तूप टाकून पिलं तर त्यामुळे आतड्यांची स्निग्धता व्यवस्थित व्हायला मदत होते आणि आतड्यांची स्निग्धता व्यवस्थित झाल्यामुळे शौचास साफ व्हायला मदत होते.
तसेच गाईचं तूप हे पित्त कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं औषध आहे आणि त्यामुळे पित्ताचे बरेचसे व्याधी कमी व्हायला मदत होते, जसं की लघवीला जळजळ होणं, शरीराचा दाह होणं, भूक न लागणं. रोज पाव चमचा जर तुम्ही तुपाचं सेवन केलं तर भूक व्यवस्थित लागायला मदत होते, चेहऱ्याचा ग्लो वाढायला मदत होते, शरीराची स्निग्धता वाढायला मदत होते. कारण की हिवाळ्यामध्ये वरतून कितीही मॉइश्चरायझर लावलं तरी ड्राय स्किन ही होतच असते. म्हणून आतमधून आपण आपल्या शरीराला स्निग्धता जर दिली तर आपलं शरीर हे केसांपासून पायांपर्यंत स्निग्ध व्हायला मदत होते. म्हणून हिवाळ्यामध्ये तुम्ही कोमट पाण्यामध्ये गाईचं तूप टाकून पिऊ शकता. रोज सकाळी उठल्यावर पुदिन्याचं पाणी पिऊ शकता. रात्री 2-3 काड्या पुदिन्याच्या पाण्यामध्ये भिजू घालाव्यात आणि ते पाणी रोज सकाळी प्यावं किंवा एक चमचाभर बडीशोप रात्री पाण्यामध्ये भिजू घालावी आणि ते पाणी रोज सकाळी प्यावं. त्यामुळे शरीराचा दाह कमी व्हायला मदत होते, पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते, गॅसेस कमी व्हायला मदत होते. किंवा जर तुम्हाला गॅसेसचा त्रास वारंवार होत असेल तर अशा वेळी तुम्ही पुदिना आणि बडीशोप रात्री एकत्र मिक्स करून एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजू घालावी आणि रोज सकाळी ते पाणी प्यावं. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर अशा वेळी तुम्ही रोज सकाळी गाजर बीटचा रस एकत्र करून प्यावा. गाजर बीटचा रस हा आपल्या बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी देखील अतिशय उत्तम आहे. यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, फायबर्स आहेत. आपल्या त्वचेसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. त्वचा लवचिक होण्यासाठी, त्वचेचा ग्लो वाढण्यासाठी गाजर बीटचा रस अतिशय उपयुक्त ठरतो. जर तुम्ही डायबेटिक असाल, मधुमेहाचे रुग्ण असाल, तुमची शुगर अनकंट्रोल असेल, HbA1c वाढलेलं असेल तर अशा वेळी तुम्ही रात्री झोपायच्या आधी एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचाभर मेथी भिजू घालावी आणि रोज सकाळी हे पाणी प्यावं. HbA1c कंट्रोलमध्ये येण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ज्यांना भविष्यामध्ये मधुमेह होण्याचे चान्सेस आहे, अशा लोकांनी देखील मेथीचं पाणी प्यावं. त्यामुळे भविष्यात देखील मधुमेह होण्याचा धोका टाळता येतो. तसेच ज्यांना गॅसेसचा त्रास असतो, बद्धकोष्ठता असते तर बद्धकोष्ठता देखील कमी व्हायला मदत होते, पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, रोजच्या रोज पोट साफ व्हायला मदत होते. जर तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर अशा वेळी रात्री झोपायच्या आधी एक ग्लासभर पाण्यामध्ये 15 ते 20 काळ्या मनुका भिजू घालाव्यात आणि रोज सकाळी ते पाणी प्यावं. काळ्या मनुका चावून चावून खाव्यात, त्यामुळे ऍसिडिटी कमी व्हायला मदत होते, पोट साफ व्हायला मदत होते. आपल्या शरीरात एक्स्ट्रा तयार झालेलं पित्त त्याचं विरेचन होतं आणि पित्ताचे बरेचसे आजार कमी व्हायला मदत होते, जसं की पोटामध्ये जळजळ होणं, लघवीला जळजळ होणं.
जर तुम्हाला थायरॉइडचा त्रास असेल, थायरॉइडच्या गोळ्या चालू झाल्या असतील किंवा तुम्हाला वारंवार शरीराचा दाह होत असेल, शरीरामध्ये कुठेही जळजळ होत असेल तर यासाठी रात्री एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचाभर धने, साबूत धने किंवा क्रश केलेले धने भिजू घालावे आणि रोज सकाळी ते पाणी गाळून प्यावं. त्यामुळे थायरॉइड नियंत्रणात आणण्यास मदत होते, पचनक्रिया सुधारायला मदत होते, पित्तदोष कमी व्हायला मदत होते, शरीराची जळजळ, दाह कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार ऍसिडिटी, दाह आणि जळजळीचा त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्ही सब्जा बी भिजवलेलं पाणी देखील पिऊ शकतात. एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचा सब्जा सुमारे 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास पर्यंत भिजू घालाव्यात, नंतर ते पाणी प्यावं. त्यामुळे शरीराचा दाह, जळजळ कमी व्हायला मदत होते, लघवीला होणारी जळजळ कमी व्हायला मदत होते, ऍसिडिटी कमी होते, तसेच केसांचे आरोग्य देखील सुधारायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होत असेल, बऱ्याच जणांना सकाळी उठलं की त्यांची दिवसाची सुरुवात ही शिंकांनी होते, तर यासाठी बरेच जण त्रस्त असतात. तर अशा वेळी रात्री एक ग्लासभर पाण्यामध्ये पाव चमचा ओवा भिजू घालावा आणि हे पाणी रोज सकाळी गाळून प्यावं. त्यामुळे सर्दी खोकला कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी देखील ओव्याचं पाणी अतिशय उपयुक्त आहे. ऍसिडिटी होत असेल, पोटात दुखत असेल तर यासाठी देखील ओव्याचं पाणी अतिशय उपयुक्त आहे. गॅसेस कमी व्हायला मदत होते, पोटदुखी कमी व्हायला मदत होते, पचनक्रिया सुधारते, तसेच वारंवार होणारी ब्लोटिंग कमी व्हायला मदत होते आणि वजन देखील कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी शिलाजीतचं पाणी प्यावं. शिलाजीतचं पाणी हे वजन कमी करायला, वजन नियंत्रणात ठेवायला मदत होते, मेटाबॉलिझम व्यवस्थित करायला मदत करते. तर यासाठी एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये पाव चमचा शुद्ध शिलाजीत टाकून ते पाणी रोज सकाळी प्यावं. किंवा ज्यांना वजन कमी करायचं असेल, डोळ्यांची दृष्टी सुधारायची असेल तर अशा वेळी एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये एक चमचा त्रिफळा पावडर टाकून प्यावं. त्यामुळे बॉडी डिटॉक्सिफिकेशन व्हायला मदत होते, डोळ्यांची दृष्टी सुधारते, तसेच वजन कमी व्हायला मदत होते, आपली जी एक्स्ट्राची चरबी आहे, फॅट आहे ती वितळायला मदत होते. बऱ्याच लोकांची इम्युनिटी कमी असते, रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे अशा लोक वारंवार आजारी पडतात, त्यांना सर्दी, खोकला, ताप ह्या गोष्टी वारंवार होतच असतात. तर आपली इम्युनिटी सुधारण्यासाठी अशा लोकांनी रोज सकाळी हळदी आणि गुडूचीचा काढा बनवून प्यावा. त्यामुळे इम्युनिटी चांगली होते आणि वारंवार होणारा सर्दी, खोकला, ताप होत नाही.
यासाठी एक ग्लासभर पाण्यामध्ये गुडूचीचं छोटंसं कांड किंवा तुम्हाला जर गुडूचीचं कांड मिळालं नाही तर तुम्ही गुडूचीची पावडर देखील एक चमचाभर टाकू शकता आणि पाव चमचा हळदीची पावडर टाकावी आणि याचा काढा बनवून तो काढा गाळून प्यावा. रोज सकाळी जिऱ्याचं पाणी पिणं देखील अतिशय उपयुक्त आहे. जिऱ्याचं पाणी पिल्यामुळे पचनक्रिया सुधारायला मदत होते, वजन कमी व्हायला मदत होते, कोलेस्ट्रॉल तसेच चरबी कमी व्हायला मदत होते. आणि ज्यांना वारंवार सर्दी खोकला होत असतो अशा लोकांसाठी देखील जिऱ्याचं पाणी अतिशय उपयुक्त आहे. जिऱ्याचं पाणी पिण्याचे अजून काय फायदे आहेत याबद्दल मी एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. ज्या लोकांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ज्या लोकांची कफ प्रकृती आहे अशा लोकांनी चिया सीड्स वालं पाणी प्यावं. तर एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचाभर चिया सीड्स भिजू घालावे, सुमारे अर्धा तास भिजू घालावे. चिया सीड्स जेव्हा नंतर फुलतात तेव्हा ते पाणी प्यावं. परंतु ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्यांना वारंवार ऍसिडिटीचा त्रास होत असतो, गॅसेस होत असतात, डोकेदुखी असते, अशा लोकांनी मात्र चिया सीड्स जास्त प्रमाणामध्ये घेऊ नये. या व्यतिरिक्त तुम्ही चहाच्या ऐवजी ग्रीन टी घेऊ शकता, हर्बल टी घेऊ शकता, लेमन टी घेऊ शकता. यानंतर परंपरागत पीत असलेलं गोल्डन मिल्क म्हणजे हळदीचं दूध. रोज सकाळी हळदीचं दूध पिल्याने सुद्धा आपल्या दिवसाची सुरुवात ही चांगलीच होते. दूध हे पूर्ण अन्न समजलं जातं आणि हळद हे अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. तसेच इम्युनिटीसाठी देखील हळद अतिशय उपयुक्त आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे गोल्डन मिल्क हे अतिशय उपयुक्त ठरतं. किंवा तुम्ही एक कषाय रोजच्या रोज घेऊ शकतात. तर यासाठी अर्धा कप धने, अर्धा कप जिरे, पाव कप बडीशोप, 2 चमचे मिरे, 2 चमचे लवंग, 7-8 वेलच्या, 1 चमचाभर सुंठाची पावडर आणि अर्धा चमचा हळद हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याची पावडर तयार करून ठेवावी आणि एका हवाबंद डब्यामध्ये हे मिश्रण ठेवावं. आणि रोज सकाळी 1 चमचा ही पावडर आणि त्यामध्ये थोडासा गूळ, काळा गूळ टाकून 1 कपभर पाण्यामध्ये चांगलासा काढा तयार करून घ्यावा. 1 कप शिल्लक राहील का तो काढा आटून घ्यायचा आहे आणि हा काढा रोज सकाळी गाळून प्यायचा आहे. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वारंवार सर्दी खोकला ताप होत नाही, तसेच वजन नियंत्रणात आणण्यास मदत होते, कारण की ह्या काढ्यामुळे आपली पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे आपल्याला मधुमेह, वजन वाढणं, कोलेस्ट्रॉल तसेच थायरॉइड यासारख्या समस्या निर्माण होत नाही. पचनक्रियेसंबंधित विविध आजार देखील होत नाही, जसं की ऍसिडिटी होणं, पोट फुगणं, गॅसेस होणं, वारंवार ब्लोटिंग राहणं, त्यामुळे डोकेदुखी होणं, अशा बऱ्याचशा समस्या असणाऱ्यांसाठी तर हा काढा अमृतच समजावा.
तर अशा प्रकारे तुम्ही अमृततुल्य चहाच्या ऐवजी अमृततुल्य हे कषाय जर पिलं तर तो तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आणि हितकरच ठरणार आहे. बऱ्याच जणांचं वजन वाढत नाही, कितीही खाल्लं तरी अंगाला लागत नाही, तर अशा लोकांनी रोज सकाळी दूध प्यावं. कोमट दुधामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकून देखील पिऊ शकता. तर वेगवेगळे ड्रायफ्रुट्स त्याची पावडर तयार करून घ्यावी किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्सचं मिल्कशेक तयार करून देखील पिऊ शकता. यामध्ये काजू, बदाम, खारी, खोबरं, अंजीर असे वेगवेगळे ड्रायफ्रुट्स तुम्ही आणि नट्स देखील तुम्ही टाकू शकतात. वेगवेगळ्या बिया देखील ह्या दुधामध्ये टाकून तुम्ही पिऊ शकता, जसे की टरबूजाचे बी, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, त्या देखील अतिशय उपयुक्त आहे, गुणकारी आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्स आहेत जे आपल्या शरीराला अतिआवश्यक असतात. आणि अशी तयार केलेले दूध हे वजन वाढवण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही आपल्या लहान मुलांना देखील अशा प्रकारचं दूध चॉकलेट मिल्कच्या ऐवजी देऊ शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.